साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्याध भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ऍडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोगतज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे येवला तालुक्यातील पांजरवाडी येथील भगत वस्तीवर ढकफुटी सदृश्य पाऊस झाला असून पावसाने परिसरात पाणीच पाणी केल्याचे यावेळी दिसून आले अक्षरशः दुसऱ्यांदा मुसळधार पाऊस पांजरवाडी शिवारात पडला असून अक्षरशः पावसाने सर्वत्र दानादान करून टाकली तर दुसरीकडे तालुक्यातील गुजरखेडे येथे देखील मुसळधार पाऊस झाला असून अक्षरशः शेतातील पाणी धबधब्या स्वरूपात विहिरीत जाताना दिसत आहे कुसूर गाव परिसरात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आलेल्या पावसामुळे पांजरवाडी गुजरखेडे कुसूर या गाव परिसरामध्ये शेतात पाणीच पाणी झाल्याचे चित्र यावेळी दिसून आले पाऊस हा जोरदार पाऊस असा पाऊस माझ्या आयुष्यात बघितलेला नाही आता प्रमाणे झालेला पाऊस हा जबरदस्त आणि पावसाची जी सुरुवात होती ती एकदम शानदार झालेली त्यामुळं मान्सून दुसरीकडे पण सुद्धा पूर्ण पडलेली नाही पण पांढरवडी ते भगतवस्ती आणि वस्ती तुफान पाऊस पुढं वावर आणि एकदम खंगा आणि वडे पडलेली आहे जे डगपीचं प्रमाण असं वाटतं बघू शकता तुम्ही